नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत होतं की नमो शेतकरी योजनाच बंद झाली का, कारण नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर मित्र हो, नमो शेतकरी योजना बंद झालेली नाही. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता तो नेमका किती तारखेला जमा होणार आहे या संदर्भातील माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. तर या संदर्भातील थोडक्यात अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता, पण नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांना वाटत होतं की नमो शेतकरी योजना बंद झाली का, कारण नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अजूनपर्यंत राज्य शासनाकडून वितरित करण्यात आलेला नाही. तर मित्रो, आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपये निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जो आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता हा नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जो आहे तो राज्यातील ब्याण्णव लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे, अशा प्रकारची माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना हे देखील सांगितलेलं आहे की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जो आहे तो पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नऊ सप्टेंबर किंवा दहा सप्टेंबर या दोन तारखेमध्ये जमा केला जाईल. म्हणजेच नऊ तारखेला किंवा दहा तारखेला आपल्या खात्यामध्ये हा नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जो आहे तो जमा केला जाणार आहे, कारण राज्याच्या कृषी मंत्र्यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. तर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देखील नक्की तुमच्या खात्यामध्ये नऊ किंवा दहा तारखेला जमा होणार आहे. तर नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.